नमस्कार. मधुभाऊंनी तर हद्दच पार केलेली असते. मधुभाऊंना काय वागतायत आणि काय नाही हे स्वतःला समजतच नसतं. मधुभाऊंनी सायलीच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढलेलं असतं, त्यामुळे सगळे काळेमणी घरभर पसरलेले असतात. सायली मधुभाऊंना खूप समजवण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, मधुभाऊ असं करू नका, तुम्ही असं का वागताय, मला समजून घ्या, माझ्यासाठी हे मंगळसूत्र खूप महत्त्वाचं आहे. पण मधुभाऊंनी मात्र ऐकलेलंच नसतं. शेवटी मंगळसूत्र वाढवलेलं असतं, त्यामुळे सायली खूपच रडत असते. तेवढ्यात दारात चैतन्य आणि अर्जुन सायलीची कपड्याची बॅग घेऊन आलेले असतात. समोर बसलेल्या सायलीला बघून अर्जुनचे डोळे पाणवतात, कारण सायली दोऱ्यामध्ये एक एक काळामणी ओवत असते. तिला मंगळसूत्र गळ्यात घालायचंच असतं आणि तिचे त्यासाठी प्रयत्न चालू असतात. मधुभाऊ आणि कुसुम घराबाहेर गेलेले असतात, त्यांचं काहीतरी काम असतं. त्याच वेळेला अर्जुन घरामध्ये येतो आणि सायलीला रडताना बघतो आणि तो तिच्याजवळ जातो. तेव्हा सायली अर्जुनला बघून, अर्जुन सर तुम्ही, असं म्हणत त्याला मिठी मारते. तेव्हा लगेच अर्जुन सायलीला म्हणतो, सायली मला कळतंय तुम्हाला किती त्रास होतोय ते, पण मला सुद्धा तुमच्या एवढाच त्रास होतोय. बस झालं सायली, त्या दिवशी नवरा म्हणून मी तुमची बाजू घेऊ शकलो नाही, पण आता मात्र मला नवरा म्हणून काहीतरी स्टँड घ्यावा लागेलच. आणि अर्जुन सायलीला स्वतः मंगळसूत्र ओवायला मदत करतो. मंगळसूत्र ओवल्यानंतर तो स्वतःच्या हाताने सायलीच्या गळ्यामध्ये घालतो. तेव्हा चैतन्य अर्जुनला म्हणतो, अर्जुन तू काय निर्णय घेतलायस मला सुद्धा सांगशील का? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, नाही मी कोणालाच सांगणार नाही. आणि तो हात पुढे करतो. हात पुढे करून तो सायलीला बोलतो, सायली तुमचा माझ्यावरती विश्वास आहे? तेव्हा सायली बोलते, हो अर्जुन सर, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. त्यावेळेला अर्जुन बोलतो, सायली मग चला, माझ्यावरती जर का तुमचा पूर्ण विश्वास आहे ना तर सायली तुम्ही माझ्यासोबत चला. तेव्हा सायली त्याच्या हातात हात ठेवते आणि बोलते, अर्जुन सर मी तुमच्यासोबत कुठेही यायला तयार आहे, पण आपण जायचं कुठे हे तरी सांगा ना. तेव्हा अर्जुन बोलतो, नाही ते मी आता सांगणार नाही, फक्त तुम्ही चला. आणि अर्जुन सायलीला नेत असतो. तेवढ्यात मधुभाऊंची घरात एंट्री होते आणि मधुभाऊ मोठ्याने ओरडतात, सायली तू कुठेही जायचं नाहीस. तेव्हा मात्र सायली मधुभाऊंसमोर हात जोडते आणि मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ मला मान्य आहे मी तुमच्या शब्दाचा मान राखायला पाहिजे, पण कितीही काही झालं तरी आता माझा नवरा मला इथे आणायला आलाय आणि त्याच्यासोबत मला जायचं आहे. तेव्हा मधुभाऊ बोलतात, नवरा? अगं कोण नवरा? कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे, त्यामुळे नवरा वगैरे कोणी नाही तुझा तो, त्यामुळे तुला या गोष्टीशी काहीही समजून घ्यायची गरज नाही, तू आत्ताच्या आता पाठी फिर. तेव्हा अर्जुन बोलतो, मधुभाऊ प्लीज ऐकून तरी घ्या. तेव्हा मधुभाऊ बोलतात, नाही, मला कोणाचंच ऐकून घ्यायचं नाही आणि तुम्ही कोण आहात? तुम्ही माझ्यासाठी कोणीच नाही, त्यामुळे तुम्हाला आमच्या घरात बोलायची गरज नाही. तेवढ्यात सायली बोलते, बस झालं, आता मात्र मला काही ऐकायचं नाही. आता काही झालं तरी सुद्धा मी लवकरात लवकर इथून निघून जाणारच. आणि ती अर्जुनचा हात धरते आणि तिथून निघालेली असते. तेव्हा मात्र मधुभाऊ डोक्याला हात मारतात. तेव्हा कुसुम मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ तुम्हाला सांगायचंच राहून गेलं, मला मान्य आहे त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, पण कितीही काही झालं तरी सायलीचं अर्जुनवरती मनापासून प्रेम आहे आणि ती त्याच्यासोबत नाही राहू शकत. हे ऐकून मात्र मधुभाऊंना खूपच मोठा धक्का बसतो. इकडे अर्जुन चैतन्य सायलीला घेऊन सुभेदारांच्या घरात आलेले असतात. तेव्हा मात्र सायली उंबरठ्याच्या बाहेर उभी असते. त्याच वेळेला अर्जुन सायलीला बोलतो, सायली चला, ज्या घरात मी राहणार त्या घरात तुम्हाला सुद्धा अधिकार आहे आणि सायली तुम्ही माझी बायको आहात, त्यामुळे कोणीही तुम्हाला या घरातून बाहेर काढणार नाही. सायली एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा तुम्ही या घरची सून आहात, कुणीही डावललं तरी. तेवढ्यात कल्पना पुढे येते आणि कल्पना अर्जुनला बोलते, अर्जुन काय चाललंय तुझं, तू या मुलीला घरात का आणलंस? तेव्हा अर्जुन बोलतो, बस झालं मम्मा, मला तुझं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव मम्मा, कितीही काही झालं तरी सायली या घरची सून आहे आणि कायम राहणार. त्या दिवशी नवरा म्हणून मी त्यांच्या पाठीशी उभा राहू शकलो नाही, कारण त्या दिवशी मला तुमचं मन दुखवायचं नव्हतं. पण आता नाही हा मम्मा, आता बस झालं, आता माझी पूर्णपणे खात्री आहे, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा सायलीला कोणीही या घरातून बाहेर काढू शकत नाही. आणि जर का तसा कोणी प्रयत्न केला आणि जर का सायलीला या घरातून कोणीही बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही. त्या दिवशी सायलीने शपथ घातली म्हणून मी या घरात राहिलो, पण आज तसं होईल असं नाही. आणि मिसेस सायली यासाठी आधीच मी तुम्हाला शपथ घालतोय, जर का तुम्हाला या घरातून बाहेर काढण्यात येत असेल तर मी स्वतः या घरातून बाहेर पडेन आणि त्या त्यावेळेला तुम्ही मला शपथ वगैरे घालायची नाही. तेव्हा मात्र प्रतापराव बोलतात, हे बरं आहे अर्जुन तुझं, प्रत्येक वेळेला चुका तुम्ही करायच्या आणि पोटात मात्र आम्ही घालायच्या, म्हणजे या घरात कोणी राहायचं आणि कोणी नाही या सर्व गोष्टींचा निर्णय तू घेणार तर आम्ही नाही. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, नाही डॅड, नाही, ऑफकोर्स तो निर्णय तुम्ही घ्यायचा आहे, पण माझ्या बायकोसाठी मलाच उभं राहावं लागणार ना. माझी बायको आहे ती, मला तो अधिकार द्यायचा आहे तिला. कितीही काही झालं तरी सायलीवरती मनापासून प्रेम करतो मी आणि तिच्याशिवाय नाही राहू शकत. मम्मा, तुला तर सायली खूप आवडायची, सायलीवरती तुझा विश्वास होता, तू सायलीला प्रत्येक वेळेला मानायचीस, पण त्याच मुलीला तू घराबाहेर धक्के मारून काढलंस. मम्मा जरा विचार कर, तू तू चुकलेस की नाही? तेव्हा मात्र सायली बोलते, जाऊ देत ना अर्जुन सर, मला इथे नाही राहायचं आणि तुम्ही मला इथे का आणलं? मी तुम्हाला सांगत होते ना मला नाही यायचं म्हणून, तरी सुद्धा तुम्ही का आणलं? हे बघा अर्जुन सर, माझ्यामुळे आधीच या घरात खूपच मोठं टेन्शन आलंय आणि मला आणखीन टेन्शन या लोकांना नाही द्यायचं. खरं तर माझ्यासाठी ही नाती आता संपल्यातच जमा आहेत असंच सगळ्यांना वाटत असेल, पण मी तुम्हाला नक्की सांगते, माझ्यासाठी तुम्ही प्रत्येक वेळेला माझं कुटुंबच असणार आणि मला तुमच्याबद्दल काळजी सुद्धा असणार. त्यामुळे तुम्ही असा विचारच करू नका की सायलीने आपल्याला सर्वांना तिच्या मनातून काढून टाकलंय. तेव्हा कल्पना बोलते, ए मुली, अगं तू नसशील ग काढून टाकलंस, पण आम्ही मात्र काढून टाकलंय. आम्हाला मात्र तू आमच्या आयुष्यात कधीच नको आहेस, तू आताच्या आता इथून निघ. तेव्हा मात्र सायली बोलते, हो मी निघते. आणि सायली तिथना निघालेली असते. त्याच वेळेला अर्जुन तिचा हात धरतो आणि मोठ्याने बोलतो, मिसेस सायली, तुम्ही सगळ्यांचं ऐकता पण स्वतःच्या नवऱ्याचं मात्र ऐकत नाही. एक लक्ष एक गोष्ट लक्षात ठेवा, लग्न करताना तुम्ही एक वचन दिलंय, प्रत्येक गोष्टीमध्ये नवऱ्याची साथ देईन. मग तुम्ही मला आता का साथ देत नाहीयेत मिसेस सायली? असं करू नका, मला तुमच्या साथीची गरज आहे मिसेस सायली. तुम्ही जर का माझ्या सोबत असाल तर मी प्रत्येक गोष्ट पार करू शकतो. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सायलीला बसतो. त्याच वेळेला कल्पना अर्जुनला बोलते, म्हणजे अर्जुन तू आमच्या विरोधात जायचंच ठरवलंयस. तेव्हा अर्जुन म्हणतो, अजिबात नाही, मला तुझ्या विरोधात जायचंच नाहीये. एक गोष्ट सांगू का, मी का तुझ्या विरोधात जाईन आणि मला तुझ्या विरोधात जाऊन काय मिळणार आहे? पण मला माझ्या सायलीला मात्र सोडायचं नाही. मम्मा, मंगळसूत्राचं महत्व एका स्त्रीसाठी किती असतं याचं भान तर तुला असणारच. तेव्हा लगेच कल्पना बोलते, तू हा प्रश्न मला विचारतोस? अरे त्याच मंगळसूत्राशी तुम्ही खोटं वागलात. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, जर का मी खोटं वागलो असतो ना मम्मा, तर आज मधुभाऊंनी सायलीच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून ताणून काढले, पण सायलीने प्रत्येक काळे महिनी एका दोऱ्यामध्ये ओवून ओवून ते मंगळसूत्र तयार केलंय आणि स्वतःच्या गळ्यात घातलंय. मम्मा बघ जरा बघ, तू किती चुकीची वागतेस. मंगळसूत्राचं जर का खरं महत्व कुणाला समजलं असेल ना तर ते मिसेस सायलींना, बाकी कोणालाही नाही.
आणि मम्मा, तू प्रत्येक गोष्टीसाठी सायलीला आता जबाबदार धरतेस, पण खरंच सायली त्या लायकीची आहे का? जरा विचार कर. सायलीने या घरासाठी काहीच केलं नाही का मम्मा? सायलीने या घरासाठी जेवढं केलंय ना तेवढं या घरासाठी कोणीच केलं नाही. या घरात सायली आल्यानंतर जो आनंद आला ना तो आनंद कधीच आला नव्हता. इतके वर्ष आपल्याला प्रतिमा आत्या भेटत नव्हती, पण सायलीने मात्र एका झटक्यात प्रतिमा आत्याला शोधून घरात आणलं आणि तुम्ही मात्र सगळ्यांना नाकारत आहात. मला तुमची ही गोष्ट पटलेली नाही. तुम्ही स्वतःचा विचार करताय, पण एकदा आमच्या मनाचा विचार करा. तेव्हाची परिस्थिती काय होती या गोष्टीचा विचार करा. आता मात्र बस झालं. आता मात्र मम्मा मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. सायली इथेच राहणार आणि इथेच माझ्यासोबत संसार करणार. तेव्हा अस्मिताने डोक्याला हात मारलेला असतो. अस्मिता म्हणत असते, वाट लागली, आता काहीही केल्या ही सायली काही इथून जात नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अर्जुनचा निर्णय योग्य होता का? पण खरोखर सुभेदार फॅमिली अर्जुनला साथ देतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.